प्रभू श्रीराम गर्जना हे गीत प्रकाश बोर्डे यांनी अतिशय ज्याला म्हणता येईल सिद्ध हस्त लेखणीमधनं निर्माण केलं आहे, त्याला संगीत दिलं आहे आणि अतिशय जोरकसपणे प्रभू रामचंद्रांचा विचार या गीतामधनं व्यक्त केला आहे. श्रीरामाची गर्जनाच एक प्रकारे या गीतामधनं केली आहे, श्रीरामाला वंदन या गीतामधनं केलेलं आहे आणि प्रभू रामचंद्राचं रामराज्याचं वर्णन आणि अयोध्येतल्या प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेची त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे या गीतामधनं. खऱ्या अर्थाने हे एका प्रकारे भक्तिगीत पण आहे आणि प्रेरणादायी गीत देखील आहे की ज्याच्यातून प्रभू रामचंद्र समोर आपल्याला दिसतात आणि प्रभू रामचंद्रांचा विचार घेऊन त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्यागाची आणि सेवेची, ती शिकवण या गीतातून लोकांसमोर येते. मी या निमित्ताने प्रकाश बोर्डेंचं पण अभिनंदन करीन आणि आमचे सहकारी स्वामी समर्थांचे भक्त महेश कदम यांचा देखील त्याच्यामध्ये एक ललकारी आहे आणि त्यांनी देखील या गीताच्या निर्मितीमध्ये चांगल्या पद्धतीने सहभाग घेतलेला आहे. तर त्यांचंही मी अभिनंदन करेन की हे गीत जे आहे ते जागोजागी प्रत्येक मंदिराच्या ठिकाणी, प्रत्येक यात्रेमध्ये आणि मिरवणुकांमध्ये निश्चितपणे वाजेल आणि गाजेल अशा प्रकारचा मला विश्वास वाटतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. ठाणे शहरातील आपण हे दृश्य बघतोय. आज रामनवमी आहे आणि रामनवमीचं औचित्य साधून आपण प्रभुराम चंद्राचं या ठिकाणी श्रीराम गर्जना या ठिकाणी आज THANE शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या हस्ते संगीत संयोजनाचं या ठिकाणी रामनवमी आणि या रामनवमीचं औचित्य साधून आपण जे कारसेवक आहेत ते कारसेवक आमदार संजय केळकर यांनी काम केले आणि म्हणून
मी अभिनंदन करेन आपले गीतकार श्रीयुत प्रकाश बोर्डे यांचं. मी अभिनंदन करेन स्वामी भक्त माझे सहकारी महेश कदम यांचं की प्रभू श्रीराम गर्जना या गीताचं औचित्य साधून त्यांनी आज रामनवमीला माझ्यासारख्या कारसेवकाच्या हस्ते या गीतांचं लोकार्पण केलं आहे. खरं म्हणजे प्रभू रामचंद्रांनी जी रामराज्याची कल्पना त्यांनी पुढे आणली आणि तीच कल्पना पुढे नेण्याकरता आदरणीय नरेंद्र मोदीजींनी 22 जानेवारीला अयोध्येमध्ये 500 वर्षाच्या युद्धकाळानंतर त्या ठिकाणी जी प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची स्थापना झाली ती खऱ्या अर्थाने रामराज्याची स्थापना आहे. रामराज्याची जी सुरुवात केली होती ती संबंध देशभर नेण्याच्या दृष्टीने ती एक फार महत्त्वपूर्ण घटना आहे अशी मी समजतो. रामराज्य म्हणजेच सेवा आहे.
गरिबाची सेवा आहे, गरीब कल्याण योजना आहे, सुशासन आहे आणि विकास आहे, जनतेचा विकास आहे. सर्वसामान्यांना सर्वांना समान न्याय, समान हक्क देऊन त्यांचा विकास आहे. आणि त्याच्यामुळे आज मला आनंद वाटतोय की या गीताची या ठिकाणी लोकार्पण होतंय श्रीरामनवमीच्या माध्यमातून. या दिवशी, शुभ दिवशी, ज्या दिवशी त्या ठिकाणी अयोध्येमध्ये सगळीकडे दिवे झळकत होते, अशा शुभ दिवशी होते. मी यांचं अभिनंदन करेन आणि सारं वातावरण जे आहे ते आपण रामभक्तमय करूया. प्रभू रामचंद्रांचा आदर्श घेऊन आपण सारेजण पुढे वाटचाल करूया.
नाही, काय वाटते त्या?
श्रीराम. खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्यातला आज भाग्योदय, भाग्याचा क्षण अशासाठी की अयोध्येमध्ये कारसेवक म्हणून ज्यांनी खऱ्या अर्थाने योगदान दिलेलं आहे ते आमचे आदरणीय संजयजी केळकर साहेब यांच्या हस्ते आज या प्रभू श्रीरामचंद्रांच्या गीताचं लोकार्पण होतंय. आणि सगळ्यांच्याच आयुष्यातला आजचा खरा आणि महत्त्वाचा भाग्याचा क्षण अशासाठी आहे की 22 जानेवारी रोजी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं लोकार्पण झालं आणि त्याचंच औचित्य साधून आज रामनवमीच्या निमित्ताने आपण प्रभू श्रीरामाच्या गाण्याचं लोकार्पण करतोय. आणि पुनश्च तुम्हा सगळ्यांना एकदा जय श्रीराम.
पूर्ण ठाणेकरांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. 500 वर्षांतर ह्या 22 जानेवारीला खऱ्या अर्थाने रामराज्य सुरू झालं आणि ह्या 22 जानेवारीच्याच कार्यक्रमाच्या दिवशी माझे मित्र प्रकाश बोर्डे यांनी एक संकल्पना मला मांडली की दादा, मलाही प्रभू रामांच्यावरती गाणं तयार करायचं आहे. बोलो कामाला 2.5 महिन्याची ही मेहनत आणि या मेहनतीचं कुठेतरी काल रात्री पहाटे 3 वाजता ब्रह्ममुहूर्तावरती हे मेहनत फलयाला आली. आज तुम्हाला एकच सांगतोय की साहेब, प्रकाश बोर्डे 2.5 महिने अयोध्या, मध्य प्रदेश इकडे जे मराठी कुटुंब आहेत यांची गाठी भेटी घेत होता. 2.5 महिन्यात ही प्रचंड मेहनत करून हे गाणं उभं केलेलं आहे आणि त्यांची इच्छा होती की ज्यांनी खऱ्या अर्थाने प्रभू श्रीरामांची सेवा केली अशा व्यक्तींच्या शुभ हस्ते मी ह्या कार्यक्रमाचं लॉन्चिंग करणार आहे. मी झटकन क्षणाचा विचार झाला की ज्या व्यक्तीने कार सेवा केली ते आदरणीय जनसेवक आमदार, लोकप्रिय ठाण्याचे कार्यसम्राट आमदार यांच्या शुभ हस्ते होणार. कुठलाही गावगाव होणार नाही, कारण का त्या व्यक्तीला शिस्तप्रिय कार्यक्रमाची जास्त आवड आहे. आणि मी माफी मागतोय केळकर साहेबांची, त्यांना कोणतीही कल्पना न देता आजचा दिवस मी निवडला आणि त्यांनी क्षणाचा विचार न करता लगेच कुठलाही कार्यक्रम थांबून हा कार्यक्रम पहिला या कार्यक्रम प्राधान्य दिलं. मला आनंद आहे की अशा व्यक्तीच्या सहकार्याने, अशा व्यक्तीच्या मार्गदर्शनाने हे सगळ्या गोष्टी घडतायत. ठाण्यामध्येही रामराज्य तर उभं राहिलंय, उभं होणार आणि उभं भविष्यातही येणार. मी पुन्हा एकदा सांगतो की ठाण्यातील सर्व नागरिकांना पुन्हा एकदा रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.